SANGLI जिल्ह्यातून तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार महिला बनल्या मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण. पात्र महिलांना लवकरच खात्यावर पहिला हप्ता जमा होणार. SANGLI जिल्ह्यातील महिलांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार महिलांना मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण बनण्याचा बहुमान मिळाला आहे. आता पंधरा ऑगस्ट किंवा रक्षाबंधन या दिवशी तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपयांचा पहिला हप्ता जमा होणार आहे. SANGLI जिल्ह्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकूण चार लाख एकोणसाठ हजार एवढे अर्ज दाखल झाले होते. यापैकी तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार अर्ज पात्र झाले असून उर्वरित चाळीस हजार अर्ज हे तांत्रिक कागदोपत्री त्रुटींमुळे नाकारण्यात आले. मात्र त्यांच्याही कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्यांचे अर्ज पात्र होतील असे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत आतापर्यंत आपल्याकडे चार लाख एकोणसाठ हजार ॲप्लिकेशन्स आलेली आहे आणि त्यामध्ये आत्तापर्यंत जे छाननी झालेली आहे त्यातील त्र्याण्णव टक्के ओके आपल्याकडे जवळपास तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार लोकांना आपण पात्र करण्यात आलेली आहे आणि उर्वरित चाळीस हजार लोक जे आहे त्यांना अंशतः अपात्र करण्यात आलेली आहे. तर तालुकास्तर समितीच्या स्तरावरच्या ही ॲप्लिकेशन्स आहे. हा जिल्हा लॉग इनवरती आलेली आहे. जिल्हा लॉग इनवरती जिल्हा स्तरावरचा आपला समिती आहे ते पण बैठका घेऊन त्याच्यातला पात्र लाभार्थ्यांचा यादी जी आहे त्यांना मान्यता देण्यात येईल. आणि देरफोर मी सर्व म SANGLI जिल्ह्यातला रहिवासी आणि विशेषपणे महिला आपला बहिणी आहे, मी त्यांना नम्रपणे विनंती करू इच्छितो की आपण आपला अर्ज केलेली आहे, त्या अर्ज आमच्याकडे प्राप्त आहे, आमच्याकडनं छाननी सुरू आहे आणि लवकरात लवकर सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना मा मा माझी लाडकी बहीण योजनाचा लाभ तुरंत आपण देता येईल. Thank you.
Bureau report S B N Marathi, Sangli.